सुप्रीम कोर्टाने एक ऑगस्ट रोजी एस सी एस टी या प्रवर्गातील क्रिमिनलची अट व वर्गीकरण केल्याने सर्व समाजसेवी संघटना व आंबेडकरी विचारधारेच्या वर्धावासीयांकडून वर्धा बंद वजनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी.
सुप्रीम कोर्टाने जे एक क्रिमिनलची अट टाकली आहे आणि एस सी आणि एस टी मध्ये वर्गीकरण केलं, त्यामुळे आज वर्धा जिल्ह्यामध्ये एक बंद पाळण्यात आला. त्याला चांगला प्रतिसाद देखील आलेला आहे. सर्व सामाजिक संघटना, आंबेडकरी विचारधारेची सर्व सर्व समाज बांधव या ठिकाणी एकत्रित येऊन खूप मोठा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपल्यासोबत रायकवार ताई आहेत. काय सांगाल ताई, नेमकं काय उद्दिष्ट आहे?
जय भीम, जय सेवा सर्वांना. मी डॉक्टर विद्या राईकवार. आज आम्ही वर्ध्यामध्ये सर्व सामाजिक संघटना व सर्व राजकीय पक्षाच्या लोकांनी आंदोलन केलेलं आहे. तर हे आंदोलन एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला सन्माननीय सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला एस सी आणि एस टीच्या आरक्षणासंदर्भात अबकडनुसार वर्गीकरण करायचं आरक्षणाचं, म्हणजे पूर्णतः आरक्षण बंद करायचं, असाच हा निर्णय आहे. मग या निर्णयाच्या विरोधात आम्ही वर्धा जिल्ह्यातील सर्व सामाजिक संघटना आणि राजकीय पक्षाच्या लोकांनी ठरवलं की आपण स्वस्थ बसून चालणार नाही. तर याच पद्धतीने जर का आपण स्वस्थ बसलो तर अनेक असे संविधानाचे कलम हे लोक बदलवतील, कायदे बदलवतील आणि आपल्या मनमानी व्यवहाराप्रमाणे हे लोक वागतील. सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला या संदर्भात आम्ही सगळे सामाजिक संघटना व राजकीय पक्षांचे लोक एकत्र आलो आणि सन्माननीय सुप्रीम कोर्टाने हा निर्णय बदलावा यासाठी संविधानाच्या अनुसूची नाईन मध्ये, शेड्यूल नाईन मध्ये याचा बदल करावा, कायदा करावा आणि हे जे काही आरक्षणाचं षडयंत्र यांनी रचलेलं आहे यात बदल करून जैसे थे आरक्षण आम्हाला लागू करावं यासाठी आमची ही सगळी मागणी आहे. आणि हा जो तुम्हाला दिसतोय प्रचंड जनसमुदाय, आदिवासी समाजाचे सुद्धा प्रत्येक संघटनेचे कार्यकर्ते प्रमुख आणि पूर्ण जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे. गेल्या कोसो दूर असणारा हजारो वर्षापासून ज्यांना आजही वनवासी म्हणून संबोधल्या जाते ही व्यवस्था आदिवासी समजत नाही. या देशात असणारा गेल्या अनेक वर्षापासून, हजारो वर्षापासून राहणारा आमचा आदिवासी बांधव आहे. आमच्यापेक्षाही आधी तो या देशाचा रहिवासी आहे, पण त्याचंही हे आरक्षण नाकारलं. याचा उद्देश काय? या देशाच्या शासनकर्त्या या जमातीला पुन्हा लोकांना एकमेकांमध्ये भांडत ठेवायचं, जाती जातीची भांडणं लावायची, जातीमध्ये द्वेष लावायचा आणि आपण मात्र शासनकर्ती जमात म्हणून सत्तेची स्वप्न पाहायची, शासनाचा कारभार राबवायचा आहे. कुठपर्यंत चालणार आहे? आणि म्हणून आम्ही सगळेजण एकत्र आलो. आमचा हा आवाज बुलंद असा करून आम्ही तिथपर्यंत पोहोचवणार, सरकारला याचा जाब विचारणार. सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय रद्द झालाच पाहिजे म्हणून आम्ही सगळे आज इथे एकत्र आलेलो आहोत.
नक्कीच आदिवासी समाजातून आपण आलेले आहात, काय सांगाल?
मी प्राध्यापक doctor Gajanan Sayam, All India Adivasi Employees Federation व आदिवासींच्या सर्व संघटना या आजच्या एकवीस तारखेच्या संपामध्ये सहभागी आहेत. कारण स- माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो काही एस सी एस टीच्या संदर्भामध्ये ए बी सी डी हे जे वर्गीकरण केलेलं आहे आणि त्यांना जे काही क्रिमिनलची अट लागू केलेली आहे, हे खऱ्या अर्थानं अयोग्य आहे. आणि म्हणून या गोष्टीचा आम्ही सर्व संघटना या ठिकाणी अ, एकत्र आलेलो आहोत. कारण आमचे जे अधिकार आहे हे केवळ एका पिढीपुरते नाही, ज्यांनी पिढ्यानपिढ्या आमच्यावर अन्याय, अनन्वित अन्याय आणि अत्याचार केले, एक प्रकारचे षडयंत्र आहे आणि म्हणून हे शेड्यूल नऊ मध्ये यायला पाहिजे आहे. आणि पूर्व हा सात बेंचने निर्णय दिलेला आहे, पुढे नऊ बेंच असेल, अकरा बेंच असेल, यांनी हा पुढे निर्णय अ, माननीय सर्वोच्च न्यायालयाने द्या- दिलेला पाहिजे. आणि अ, संसदेने म्हणजे लोकसभा असेल, राज्यसभा असेल, या दोन्हीमध्ये एकत्र विधेयक आणून अ, ह्या खऱ्या अर्थाने हा निर्णय रद्द करायला पाहिजे. आणि म्हणून आमची जी ताकद आहे हे अनुसूचित जाती असेल, जनजाती असेल, या सर्व आम्ही एकत्र आहोत आणि म्हणून आमच्या हक्कासाठी आम्ही सजग आहोत. जर याही पुढे आमच्यावर अनन्वित अन्याय आणि अत्याचार झाले तर संपूर्ण देशामध्ये ही आमची ताकद आम्ही दाखवू, असंच या ठिकाणी शासनाला आम्ही सांगू इच्छितो आहे. आमच्या या मागण्यांचा खऱ्या अर्थाने विचार झाला पाहिजे. आमच्या हक्कावर कोणीही गदा आणता कामा नये आणि आमच्या अनुसूचित जातीमध्ये अनुसूचित जाती जातीमध्ये जे भांडणं लावण्याचं काम आहे, हे भांडणं लावण्याचं काम भूमिगतपणे कोणत्याही सरकारने करू नये.
जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आमच्या सन्माननीय विद्याताई गायकवाड, शारदाताई धामणे, डॉक्टर चेतनाताई सवाई, महेंद्र मुनेश्वर, सतीश आत्राम या सर्वांना माझी विनंती आहे की कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला जायचं आहे.
आमच्यामध्ये अशा पद्धतीचे झगडे कुठल्याही प्रकारे लावू नये, एवढीच आमची या ठिकाणी मागणी आहे. जय सेवा, जय सेवा, जय भीम, जय संविधान.
सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं. पुतळ्याच्या मागे, बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या मागे सर्वांनी यायचं आहे.
काय सांगाल?
डॉक्टर विद्याताई गायकवाड, डॉक्टर शारदाताई धामणे, डॉक्टर चेतनाताई सवाई, महेंद्रजी
हा जो लढा आहे, हा लढा असा सुरू राहिला पाहिजे आणि न्याय मिळाला पाहिजे.
नक्कीच या जो निर्णय झालेला आहे, हा निर्णय तात्काळ शासनाने रद्द करावा व याला पुढच्या याच्यावर नेऊन याला ज- हा जो केलेला निर्णय आहे हा तात्काळ रद्द करावा, यासाठी जो आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता, यात वर्धा बंदला देखील प्रतिसाद मिळालेला आहे.
मुनेश्वर, सतीशजी आत्राम या सर्व लोकांनी इथे यावं.
हे आज या ठिकाणी आता आंबेडकर चौकामध्ये येऊन हे जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात येणार आहे. Star Maharashtra news, Dinesh Pinjarkar, Wardha.